आजच्या डिजिटल युगात मोबाईल आपल्याला जगाशी जोडून ठेवतो, पण हळूहळू आपणच त्यांच्याशी गुंतून बसलो. इंस्टाग्रामवरील सुंदर लोकेशन्स, यूट्यूबवरील प्रवास ब्लॉग्स आणि फेसबुकवरील नाती दाखवणाऱ्या स्टोरीज, या सगळ्या व्हिज्युअल दुनियात आपण इतके बुडून जातो की आपल्या सत्य आणि नैसर्गिक जीवनाकडे पाहायला वेळ नसतो. मोबाईलवर आपण दुसऱ्यांच्या आयुष्याचा आनंद बघतो, पण आपल्या आयुष्याचं जगणं मात्र थांबून जातं. तुम्ही निसर्गाचे फोटो बघता, पण त्या वाऱ्याचा गारवा, त्या फुलांचा सुगंध, त्या पावसात भिजण्याचा आनंद याचा अनुभव प्रत्यक्षात तुम्हाला घेता येतो का? मोबाईलमधील दृश्य आकर्षण असली तरी ती बनावट असतात. ती एक क्षणिक फिल्टर असते जी वास्तव्य लपवते. सत्य जीवन म्हणजे आईच्या हाताचा गरम पोळीचा वास, मित्राबरोबरचा खळखळून हसलेला क्षण, सकाळी पक्ष्यांचा मंजूळ आवाज आणि निसर्गात चाललेली शांततेची चाल. हे मोबाईलमध्ये नाही तर हे अनुभवावं लागतं. मोबाईल आपल्याला बाहेरचं दाखवतं, पण आतलं विसरायला लावतो. मनुष्य हा निसर्गाचा एक भाग आहे, पण तो आता स्क्रीनवर अडकून बसला आहे. मोबाईलमधून तुम्ही जग पाहता, पण स्वतःचं आयुष्य मात्र हरवून बसता. मोबाईल एक साधन असायला हवं, जीवन नव्हे. ते कामासाठी वापरा, शिकण्यासाठी वापरा, पण नातं जोडण्यासाठी, आयुष्य जगण्यासाठी निसर्ग, लोक आणि प्रत्यक्ष अनुभव यांच्यावर भर द्यावा. मोबाईलमधील दृश्य दिसायला सुंदर असतात, पण खरं सौंदर्य अनुभवायला असतं. त्यासाठी स्क्रीनपासून थोडं दूर जा आणि आयुष्याच्या प्रत्येक क्षणास, प्रत्येक श्वासात एक नवीन अर्थ शोधा. कारण व्हिज्युअल आयुष्य फक्त दाखवतं, पण नैसर्गिक आयुष्य जगवतं. मोबाईलला नाही, आयुष्याला प्राधान्य द्या, कारण खरं आयुष्य हे कॅमेऱ्याच्या पलीकडे असतं. चला तर, आपला व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.